नमस्कार मित्रांनो, मी सार्थक देसाई कोकण प्रॉपर्टीच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत करतो. मित्रांनो, आपण कोकणात वाडी वस्तीत आणि स्वतःचं जागा घेऊन घर बांधायचा विचार करत असाल तर ही आजची प्रॉपर्टी आपल्यासाठी आहे. तालुका जिल्हा रत्नागिरी, गाव आहे पाली बांबरवाडी. 23 गुंठे हे आजचे माती भागात आणि वाडी वस्तीत असलेली प्रॉपर्टी आपल्याला मिळत आहे. मित्रांनो, पाली बाजार मार्केटपासून ही प्रॉपर्टी अगदी 5 मिनिटाच्या अंतरावर आहे. या प्रॉपर्टीला डांबरी रोड टच असून मेन हायवेपासून कोल्हापूर टू हायवे 2 मिनिटाच्या अंतरावर आहे. मित्रांनो, आपण या प्रॉपर्टी कोकणी घर बांधू शकता. यात आपण पाण्यासाठी ग्रामपंचायत टाकी आपल्या प्रॉपर्टीला लागूनच आहे, त्यामुळे आपल्याला पाण्याचे कनेक्शन मिळून जाईल. लाईट आपल्याला 1 ते 2 पोल घेऊन लाईट आपल्याला मिळेल. आता आपण जी जागा बघतोय ही जागा गुड लोकेशनला असून घरासाठी उत्तम स्वरूपाची आहे. तर मित्रांनो, ही आजची प्रॉपर्टी आपल्याला आवडली असेल तर दिलेल्या नंबरवर मेसेज किंवा संपर्क करा. मित्रांनो, या प्रॉपर्टीचे ओनर सिंगल ओनर असून टायटल ऑफ क्लिअर ही आजची प्रॉपर्टी आपल्याला मिळत आहे. तर मित्रांनो, भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.